त्याच्यामुळे आपल्या वाटणीला जी 5.5 TMC पाणी आहे ती पाणी तालुक्याला व्यवस्थित मिळत नाही. म्हणून मामांनी काय केलं की कुकडीतनं पाणी डायरेक्ट उजनी डॅममध्ये सोडायचं, 5.5 TMC पाणी म्हणजे हक्काचं पाणी. ती माणसानं तुम्ही पावसाळ्यात सोडायचं असं नाही. जे आपलं पाणी आहे की वेळ पडली की 5.5 TMC पाणी उजनी धरणात सोडायचं, ती पाणी पाईपलाईनच्या माध्यमातून उचलायचं आणि उजनीचं कुकडीचं जी कॅनल वगैरे आहेत, ऑलरेडी स्ट्रक्चर तयार आहे कॅनलचं, ह्याचं वितरिकेचं ह्याचं, त्या कॅनलमध्ये पाणी सोडून त्या 40 गावं बी राहिलेली बागायत करण्याचा मानस हा माननीय आमदार संजय मामा शिंदे यांचा आहे. म्हणजे सुरुवातीला त्यांनी एवढं डोक्यात घेतलेलं आहे की पूर्ण तालुका कसा बागायत होईल आणि बागायत झाल्यानंतर चार पैसे जर लोकांकडे आलं, त्यांच्या उत्पन्नाची विल्हेवाट व्यवस्थित लागली, चार पैसे जर लोकांना मिळत तर लोक तुमच्याबरोबर राहायला काहीच अडचण नाही. आज वरकटण्यासारख्या गावाची परिस्थिती जर बघितली तर एका एका शेतकऱ्याचं कोट कोट रुपये झाल्यात मामा तिथं केळीचं. केवळ दहेगाव उपसा सिंचन व्यवस्थित चालली म्हणूनच अशा पद्धतीने कामं या ठिकाणी मामांच्या माध्यमातून चालू आहेत. त्यांचं काम असेल असं जवळजवळ 8 कोटी रुपयाची कामं या ठिकाणी गेल्या पंचवार्षिकमध्ये दिलेत. मामांनी आम्हाला सांगितलं की बाबा देवस्थानचं, कोटलिंग देवस्थानचं आपण एक चांगल्या पद्धतीनं पर्यटनमधनं त्याला निधी द्यायचं काम आपण या ठिकाणी करू. तर आम्ही मामांच्या सांगण्यावरनं जवळजवळ कोटलिंग मंदिरासाठी 22 कोटी रुपयाचा आम्ही प्रस्ताव पाठवला. मग त्यात घाट असेल, रस्ते असतील, अंतर्गत रस्ते असतील, पोच रस्ते असतील, विद्युतीकरण असेल, धर्मशाळा असेल, मंगल कार्यालय असेल, ह्या गोष्टी त्याच्यात इन्व्हॉल्व करून किंवा बगीचा असेल, असं आम्ही 22 कोटी रुपयाची मागणी केली. त्यातल्या 22 कोटीतल्या मागणीतली 2 कोटी रुपये तर मामाने आम्हाला पहिल्याच बजेटमध्ये दिलं. तर 1 कोटी रुपये हे टोप्याबाबा मंदिर ते देवस्थान या रस्त्यासाठी 1 कोटी रुपये दिला आणि 1 कोटी रुपये घाटासाठी दिले. त्याचं टेंडर नंतर होईल. मामा आम्हाला एवढंच सांगायचं, आता हा रस्ता तुम्ही करताय, आम्ही सांगायचो तुमच्या आमच्या चर्चा झाल्यानुसार सांगायचो की बाबा दिवसाला आम्ही 1 किलोमीटर रस्ता करणार आहे. सगळे म्हणायचे येडबीड लागलं काय, आलं चक्रम झाला काय, दिवसात म्हणजे 1 किलोमीटर रस्ता कसा होत असतो. आता ती मशिनरी बिशनरी आलेल्या दिसते ते आता, त्याच्यामुळे आता त्यांना खात्री यायला लागली. माझ्या माहितीनुसार मी संबंधित ठेकेदाराबरोबर चर्चा केली, साधारणतः 15 ते 20 दिवसात हा रस्ता क्लिअर करून देतो असं त्यांचं म्हणणं आलं.
आणि सलग रस्ता करतोय. त्याच्यामुळे आता काय कोणाची पोरं बिरं लग्न बिग्न जमायची काय अडचण येणार नाही, तराट पाहुणं येणार आहेत, काळजी करू नका, कारण आपला भाग भाग बागायत आहे, त्याच्यामुळं काय अडचण नाही मामा. पहिली अशी परिस्थिती होती की आम्हाला सुद्धा वाटायचं जायला जेऊरला जाण्यापेक्षा इंदापूरला गेलेलं बरं. म्हणजे एवढ्या अडचणीचे एवढं महत्त्वाचं काम या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीनं आधुनिक टेक्नॉलॉजीनं, कारण माझ्या माहितीनुसार माढा किंवा करमाळा तालुक्यात कधीच असं काम केलं नाही की बाबा दिवसाला 1 किलोमीटर होतं किंवा नवीन टेक्नॉलॉजीनुसार करमाळा तालुक्यात पहिल्यांदाच हे काम आपण या ठिकाणी मामांच्या माध्यमातून माढ्यात ट्रायल घेतले म्हणतात मामा. चिकलठाणला आता पहिलंच काम आहे करमाळा तालुक्यातलं की जे आधुनिक टेक्नॉलॉजीनुसार काम आहे. त्याच्यात ते अगोदर सिमेंट स्प्रे करणार, एक मशीन रोटॅवेटर टाईप ती चालती, सगळं उकरती 1 फूटभर, त्याच्या मागं लिक्विडचा टँकर आहे, लिक्विड सिमेंट मिसळून बरोबर ते लेवलला ते मटेरियल सोडणार, जिथं कमी पडते तिथं मागं ह्यांचं लगेच डंपर येतं. आणि त्याच्यानंतर मग 2 रोलर येतं, रोलरनी दाबून घेतल्यानंतर पुन्हा शेवटी BMचा लेअर आणि कार्पेट आहे. जर आपल्याला पावसाने चांगल्या पद्धतीने उघडीप दिली तर 15 ते 20 दिवसात निश्चितच रस्ता पूर्ण झाल्याशिवाय पावसाची पण काय अडचण येत नाही. फक्त कार्पेट हातरायला पावसाची अडचण येते डांबरीकरणाला. म्हणजे साधारणतः 20 दिवसात इलेक्शनच्या आधी रस्ता यावेळेस पूर्ण होईल. बऱ्याच जणांना वाटायचं इलेक्शन होस तर रस्ताच होऊ नये, रस्ताच होऊ नये. आता कसं वाटतं? या ठिकाणी आपण उजनी धरणाची जरी परिस्थिती बघितली, तुम्ही पाण्याचं नियोजन केलं जात नाही, पाणी खाली मारेवारे माप सोडलं जातं. तुम्ही आमदार असताना 2018ला 96% धरण भरलं होते, ते तवा बी 18 म्हणजे 60%वरच गेलं.
14 ते 19 सलग 60%.
2014 ते 19 वजा 60% सलग 5 वर्ष आहे.
3 वर्ष महाविकास आघाडीमध्ये मला अधिकार होता तोपर्यंत 30-35%
मामा असताना आता गेल्या वेळेस 60% धरण भरल्यामुळं मी म्हणतो वजा 60% गेलं, पण तुम्ही मागचं वर्ष उलगडून बघा, वजा 30%च्या वजा 35%च्या पुढं कधीही धरण गेलेलं नाही. मामाचं नियोजन व्यवस्थित असतं, अधिकाऱ्यावर त्यांचा जम आहे, अधिकारी त्या पद्धतीने मामाचा शब्द मोडत नाही, म्हणून ह्या सगळ्या गोष्टी चाललेल्या आहेत. तुम्हाला तहसीलदार आहे ना, आम्ही गेलतो एक दिवशी साहेब मामा आमच्या इथं वाळूचा नंदवांना असेल की इथं कुठं आहे बघा, त्याचा ते वाळूचा ठेका होता, म्हणजे ते वाळू त्यांनी आणून टाकली होती बांधकामासाठी. तहसीलदार आले, त्यांनी दंड मारला त्याला 50,000 रुपये ब्रासप्रमाणे, साधारणतः 12 लाख रुपये दंड मारला. आम्ही त्यावेळेस त्या पार्टीत काम करत होतो, आम्ही गेलो आमदारांकडे, तेवढं सांगा तहसीलदार, हे वाहन सोडून सांगा बाबा म्हणून. आम्ही आमचा मित्र तहसीलदार दौंडचा त्याच्याकडनं पावत्या आणल्या, तहसीलदार पैसे सादर केल्या आणि ती दंड माफ करून घेतला. मग तुमचा उपयोग काय? तुम्हाला तहसीलदार जर भेट नसेल तर कलेक्टर लांबच राहिले.
ओळखच करून द्यावं लागते तुम्हाला कलेक्टरला, मी आमका आमका. अशा पद्धतीनं आता लय बोललो, जास्त बोलायला नको, कारण हा कार्यक्रम वेगळा, इलेक्शनच्या टायमाला प्रचारात बोलू. माझी सगळ्यांना विनंती, या ठिकाणी मला मामांना आवर्जून सांगायचंय. आता मी तुम्हाला किरकोळ कारकोळ कामं काही सांगत नाही, फक्त महत्वाची 2-3 कामं आहे ती. आमचा केडगावचा एक प्रश्न आहे, केडगाव फाटा ते केडगाव साधारणतः 2.3 किलोमीटर अंतर आहे. मुलांसाठी ह्याच्यासाठी किंवा बँकेच्या व्यवहारासाठी बरेच लोक या ठिकाणी येतात. तो एक रस्ता डांबरीकरण झाला पाहिजे. परत गुंडवस्ती ते शेटफळ हा 1 किलोमीटर, गुंडवस्ती ते शेटफळ हा 1 किलोमीटर BBM झालेला आहे. तो एक रस्ता क्लिअर हवा, म्हणजे आमच्या पाटलांना ह्यांना बरं पडेल, तराट जाते. अजून एक दुसरा रस्ता म्हणजे शेटफळ ते पोपळच, बरोबर आहे का? नाही, 3 किलोमीटर पाटील, ते बी धरायला ह्याच्यातच. असं म्हणजे ती 3 किलोमीटर, ही 2 किलोमीटर आणि 1 किलोमीटर, असं 6.3 किलोमीटर एवढी आमची एक रस्त्याची मागणी, म्हणजे मोठी मागणी. दुसरी गोष्ट, मुरमाई ही किरकोळ कामं तुम्ही सांगा. राजाभाऊन सांगितले मुरमाई, गुरुबापाची वस्ती, किसनदाजीची वस्ती, आमची वस्ती आहे राजाभाऊ तिकडे. हा, 2 नंबर चिकलठाण. म्हणूनच ती सांगितलं नाही. मला एक अजून एक सांगायचं आहे काम की मामा, आमची तर सबस्टेशनला 2 ट्रान्सफॉर्मर आहेत 5 MVचं आणि 6 फीडर आहेत. तर माझं तुम्हाला विनंती की बाबा अजून एक 5 MVचा ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर आणि 2 फीडर या ठिकाणी उपलब्ध करून द्यावेत, जेणेकरून आम्हाला उन्हाळ्यात लाईटला प्रॉब्लेम येणार नाही. हा एक महत्त्वाचा विषय आहे. मी सांगितलेले 7 किलोमीटर रस्ते आणि सबस्टेशनचा ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर आणि 2 फीडर एवढी काम आपण या येणाऱ्या पंचवार्षिकमध्ये करून द्यावीत अशी मी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं आपल्याला विनंती करतो. परत एकदा सगळ्यांना आव्हान करतो की तुम्ही थोडाफार विचार करा. विकास करणारा माणूस कोण आहे आणि नुसतं तुम्हाला सांगतो म्हणणारा कोण आहे हे ध्यानात घ्या. म्हणूनच मी तुम्हाला सांगतो, म्हणूनच मी तुम्हाला परत एकदा सांगतो की येणाऱ्या विधानसभेला या भागातनं जास्तीत जास्त मताने आपण मामासाहेबांना लीड द्यावं अशी मी सर्वांना विनंती करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.